श्री पब्लिक स्कूल तिरोडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती करण्यात आली साजरी. दिनांक 14 एप्रिलला श्री पब्लिक शाळा तिरोडा येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. शाळेचे संस्थापक रामकृष्ण शेंडे व मुख्याध्यापक राधाकृष्ण शेंडे यांनी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यांचा आढावा संचालक सरांनी याप्रसंगी थोडक्यात सांगितला. तसेच मुख्याध्यापकांनी या महामानवाचे जीवनचरित्र व शिक्षण प्रणाली याविषयी मौल्यवान मार्गदर्शन केले. संगीता ठवकर मॅडम यांनी या कार्यक्रमाचे संचालन केले व आभार मानले. या कार्यक्रमाप्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षिका उपस्थित होत्या. सर्वांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन केले.